वेताळ वेंगुर्ल्यातल्या आरवली गावाच्या जवळ एका माणसान असा काही कृत्य केल्यान जा वेताळाक मुळीच आवडला नाय आणि त्यानंतर जो काय प्रकार घडलो तो ऐकान तुमचो थरकाप उडाल्याशिवाय रावाचो नाय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमका एका वेताळाचो भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा अशा काही गोष्टी असतील तर ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा. आणि T-shirt गिवअवेची टुर्नामेंट आज आणि उद्या दोन दिवस होणार असा. जेंका कोणाक सहभाग घेवचो आसात तेनी बोकोबा ह्या चॅनलका नक्की भेट देवा, थंय लाईव्ह चालू असा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. तुमच्यापैकी सगळ्यांकाच माहिती असावा की वेताळ ह्यो एक शंकराचो अवतार असा, जेका वेतोबा देखील म्हटला जाता. वेंगुर्ल्यातल्या आरवली ह्या गावात वेतोबाचं मंदिर देखील असा. आता ह्यो वेताळ करता काय, तर तो रात्रीचो गावच्या सीमेवरसून भ्रमंती करत असता आणि गावचं रक्षण करता. तर अशाच एका वेताळाची ही एक भयंकर घटना त्या ठिकाणी घडली होती. तर झाला असा, त्या गावात वेताळाचं मंदिर होता. गावच्या लोकांची त्याच्यावर खूप श्रद्धा देखील होती. न चुकता ते वेताळाची पूजा करायचे. नवस वगैरे असतील तर त्या ठिकाणी ते वेताळाक नवस करायचे. तर ह्यो जो प्रकार असा तो बऱ्याच वर्षांपूर्वी घडलो होतो. गावची लोकं तर वेताळाक मानायची. सगळेजण म्हणायचे की रात्रीचो तो फिरता, जरी तो देवाचो अवतार असलो तरी त्याच्या रस्त्यात आडवा गेलेला तेका मुळीच आवडत नाय. आणि त्यासोबतच मद्यपान किंवा काहीतरी खोटानाटा किंवा वाईट कृत्य जर कोणी केल्यान तर तो तेका सोडत नाय. ज्यामुळे त्या काळची लोकं रात्रीची बाहेर पडक सुद्धा घाबरायची. वेताळ दिसलो तर ह्या भीतीन कोण बाहेर पडायचं नाय. पण त्याच गावात काही तरुण मुला देखील होती. त्यातल्याच एका मुलाक ह्या सगळं अजिबात पटायचं नाय. ही सगळी अंधश्रद्धा असा, वेताळ वगैरे कोण नाय, ही कायव लोकां सांगतात, असा कसा काय शक्य, असो काहीसो तेचो समज होतो. ज्यामुळे तो आपल्या मित्रांका म्हणायचो की उगाच तुम्ही ह्याच्यावर विश्वास ठेवू नको, गावची लोकां कायव सांगतात. लहानपणापासूनच तेचो ह्याच्यावर अजिबात विश्वास नाय. जसो तो मोठो झालो तसा त्याने एक असं काहीसं कृत्य केल्यान ज्याचो सगळो परिणाम संपूर्ण गावावर झालो. तर झाला असा, एक दिवशी अचानक गावातले पशुपक्षी नाहीसे होऊक लागले. गाई म्हशी रातोरात गायब झाले, ज्यामुळे गावात वेगळीच खळबळ उठाक लागली. दर दिवशी रात्री गावातली पाळीव जनावरां अचानक नाहीशी होऊक लागली. कोणाकच कळत नाही होता की हो काय प्रकार हा. आणि त्यासोबतच गावात तापाची एक साथ इली, ज्यात बरेचसे जण अचानक आजारी पडाक लागले. आणि त्या आजारपण इतक्या वाईट होता की कोण त्याच्यासून वर उठात नाही. बघता बघता सगळ्यांची तब्येत खालावतच चालली होती. ह्यो कसलो ताप हा ताच कळाक मार्ग नाही होतो. बघता बघता गावकरी सगळे म्हणाक लागले की नक्कीच वेताळाचो कोप झालेलो असा, ज्यामुळे गावात या सगळा संकट इला. सगळीकडे ही चर्चा चालू होती आणि ह्यो सगळो प्रकार त्या माणसाच्या कानी पडलो जो लहानपणापासून वेताळाक अजिबात मानायचो नाय. त्यांनी म्हटल्यान की अजून गावकरी त्या वेताळाक मानतात म्हणजे कमाला. त्यामुळे त्यांनी म्हटल्यान की आता मी दाखवूनच देतय की वेताळ वगैरे कोण नसता. तेव्हा गावच्या लोकांचा समज होतो की रात्री वेताळाच्या आडवा गेला की तो सोडत नाही. म्हणून एक दिवशी तो चांगली दारू वगैरे पिऊन गावच्या जंगलात शिरलो, ज्या ठिकाणी वेताळाची फेरी असायची. तेका अजिबात जाणीव नाही होती की त्याच्यासोबत पुढे काय होतला. पण त्यांनी संपूर्ण गावकऱ्यांका सांगितल्यान की मी चाललंय, बघूया तुमचं वेताळ काय करता आता. सगळेजण तेका अडवचो प्रयत्न करत होते, पण तो कोणाचाच ऐकलो नाही. त्याच्या मित्रांनी देखील तेका अडवचो खूप प्रयत्न केल्यानी, पण तो त्यांचा ऐकाक नाही. आणि एकदा तो रात्री त्या जंगलात गेलो आणि त्याचे काही मित्र तो नेमको काय करता या बघूसाठी लपत लपत त्याच्या मागसून गेले होते. त्यांका वाटला होता की ह्यो घाबरून पाटी येत, पण तो अजिबात भियालो नाही आणि तो गावच्या त्या रस्त्याच्या आडवं जाऊन उभो राहिलो आणि अक्षरशः वेताळाक तो काय काय बोलाक लागलो की खंय हा वेताळ, ये माझ्या समोर, ह्यो बघ मी तुझ्या रस्त्याच्या आडवं उभो आसय, हिम्मत आसा तर माका काय ता करून दाखव, असो तो दारयेच्या नशेत थंय बडबडाक लागलो. बरोच वेळ थंय तो बडबडलो आणि तेवढ्यात हे जे त्याचे काही चार मित्र एका झाडीत लपान ता सगळा बघत होते, तेव्हा तेंका त्या माणसाच्या पाठी ही मोठी उंचच्या उंच धिप्पाड काळी सावली उभी असलेली दिसली. आणि ता बघता क्षणी हेंका समजला की ह्यो वेताळच असा. आणि अक्षरशः तो माणूस दारयेच्या नशेत वेताळाक काय काय बडबडाक लागलो आणि तेका हेची अजिबात कल्पना नाय की वेताळ साक्षात त्याच्या पाठी उभो असा.
तो आपलं समोर बघून काय काय नको नको ता बोललो आणि ह्या चौघांची मात्र ता सगळा बघून चांगली तनतनली. थंय थांबाची त्यांची हिंमतच होऊक नाय. ते चौघवले अंग काढून थंयसून जीव घेवन पळाले आणि चांगलेच घाबरे घुबरे होऊन घराकडे येऊन पोचले. तेंका कळाला की आता ह्याचा काय खरा नाय, तो काय आता जिवंत परत येवचो नाय ह्याची तेंका खात्रीच पटली होती. पण दोन एक तासानंतर तो माणूस अगदी सुखरूप गावात येऊन पोचलो आणि त्याच्याकडे बघून असं वाटतच नाही होतं की त्यांनी वेताळाक वगैरे बघितल्या नसत. जेव्हा तो आपल्या मित्रांकडे इलो आणि म्हणाक लागलो, काय उगाच सांगले ना मी, वेताळ बिताळ काय नसतं. ता ऐकान त्याचे मित्र तर पूर्ण चक्रावूनच गेले. ह्यो काय प्रकार हा, आम्ही तर स्पष्ट वेताळाक त्याच्या पाठी बघितलं, असं कसं काय झालं? तेव्हा ते तेका म्हणाक लागले, अरे बाबा, आम्ही स्पष्ट त्या वेताळाक तुझ्या मागे उभा बघितलं. पण तो माणूस ह्यांचं काय ऐकाकच तयार नाही. तो म्हणालो, उगाच तुम्ही माका घाबरवू नको, मी काय एवढं येडो नाही आहे. पण त्या मित्रांनी मात्र खराच ह्या सगळा बघितल्याने होता. पण त्यांचं इतका सांगान सुद्धा तो काय ऐकाकच तयार नाही. उलटो तो म्हणालो, अजून तुमका खरा वाटत नसत तर मी उद्या सुद्धा थंय जाऊन दाखवतोय. ह्या वेळेक मात्र त्याचे मित्र कायच बोलाक नाय, कारण तेंका माहिती होता की ह्यो ज्या मार्गान जाता तो मार्ग एका मसनातच नेतलो. कारण तेका खूप गर्व चढलो होतो, तेका कसलीच भीती आता रवली नाही होती. आणि त्याच माणसान असा काहीसा कृत्य केल्या नव्हता ता तुमका पुढे ऐकल्यावर चांगलंच धक्को बसत. तर झाला असा, त्याच्या पुढच्या दिवशी देखील तो दारू पिऊन त्याच ठिकाणी गेलो ज्या ठिकाणी वेताळाचं मंदिर होतं. आणि त्यांनी म्हटल्यान की आता बघूया ह्यो वेताळ खरोखरच हा की नाही, मी मंदिराकडेच उभं राहतलोय असा म्हणान तो थंय गेलो. ह्या वेळेक त्याच्यासोबत अजून कोण नाही होता, कारण मित्र इतके जबरदस्त घाबरले होते की त्यांच्यात आता परत जाऊन बघूची हिंमतच नाही होती. बघता बघता तो रात्री त्या मंदिराकडे गेलो आणि त्यानंतर त्याच्यासोबत काय घडला ह्या कधीच कोणाक कळालं नाही, कारण पुढच्या दिवशी सकाळपर्यंत तो काय माणूस परत गावात इलो नाही. तो अचानक खंय तो नाहीसोच झालो. जेव्हा सकाळ झाली तेव्हा त्याचे मित्र सगळीकडे त्याका शोधूक लागले, तो खंयच सापडलो नाही. पण त्याची चप्पल मात्र मंदिराच्या बाहेर काढलेली गावली. म्हणजे तो मंदिरापर्यंत पोचलो आणि थंयसून त्याच्यासोबत काय झालं, तो खंय गेलो ता कधीच कोणाक समजला नाही. तेव्हापासून गावचे लोक अजूनच घाबरले. वेताळान नक्कीच ह्याचा काहीतरी केला ना आणि वेताळ आपलं कोपलो हा, त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी इलाज करूक होयो. म्हणून मग लगेचच गावची काही लोकं एकत्र इली आणि त्यांनी ठरवल्यानी की एका चांगल्या पुजाऱ्याक बोलवून घेऊक होया. तसो त्यांनी एक पुजारी बघितल्यानी आणि तेका तातडीन त्या गावात बोलवून घेतल्यानी आणि ते त्या वेताळाच्या मंदिरात गेले. आणि मग त्या पुजाऱ्याकडसून वेताळाचं नेमका काय झालं, तो कशाक कोपलो, काय त्यांच्याकडसून चूक झाली ह्याची विचारपूस केल्याने जेव्हा तो पुजारी थंय गेलो आणि त्यांनी सगळा थंयचा काय ता बघितल्यान तेव्हा त्याच्या समोर जा काय इला ता ऐकान सगळ्या गावकऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणालो की तुमका ज्याची भीती होती ताच घडला. वेताळ संपूर्ण गावावर कोपलो आणि त्यामागचा कारण म्हणजे त्याच्या सीमेत कोणतरी वाईट कृत्य करता जा तेका अजिबात पटत नाही आणि त्या सगळ्यामुळे ह्यो सगळो त्रास तुमका होता आणि त्या माणसाक देखील वेताळानच नेलेला असा. तो माणूस म्हणालो की जंगली भागात कोणीतरी असा काहीतरी केलं ना जा करूक नको होता. तसे सगळे गावकरी लगेचच जंगलात शिरले आणि खंय कोणी काय केले ना काय ता बघूक लागले. जसे ते जंगलाच्या आतमध्ये जातात तेव्हा तेंका थंय जा काय दिसलं ता बघून सगळ्यांचे डोळे उघडेच पडले. जंगलातल्या आतल्या भागात एक झोपडी होती आणि त्या झोपड्यात गावठी दारू बनवचं काम चालू होतं आणि ह्या सगळा काम तोच माणूस करत होतो जेका वेताळान नेलेल्यान. ह्या सगळ्याची माहिती गावात कोणाकच नाही होती. तो सगळ्यांपासून लपवून ह्या जंगलाच्या आतमध्ये ह्या सगळा कृत्य तो करत होतो. पण वेताळाक ह्या मुळीच चलत नाही आणि त्याच्या सीमेतच ह्या सगळा चालू असल्यामुळे तो सगळ्यांवर कोपलो होतो आणि म्हणूनच तो त्या माणसाक देखील घेऊन गेलो. तेका तर त्याची शिक्षा मिळाली, पण अजून त्याच्या सीमेत ह्या सगळं उभारलेलं असल्यामुळे तो गावकऱ्यांवर राग धरून होतो. जेव्हा या गावकऱ्यांका कळाला तेव्हा ताबडतोब त्यांनी त्या सगळा दारूचो अड्डो होतो तो पूर्णपणे जमीनदोस्त केल्याने आणि त्यानंतर ते परत मंदिरात इले आणि सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन वेताळाची माफी मागितल्याने की असे असं कृत्य त्या माणसाकडसून घडलं, पण त्याची शिक्षा आमच्या गावाक देऊ नको, परत असा काय होऊचं नाही असं आश्वासन त्यांनी वेतोबाक दिल्याने, नारळ वगैरे वाढवल्याने आणि जा काय होता त्या सगळा व्यवस्थित केल्याने. पुजारी देखील थंयच होतो, त्यांनी सुद्धा गाराणं वगैरे घालवून वेतोबाक शांत केल्याने. आणि जसं ते ह्या सगळा करतात तसं अचानकच गावात फरक जाणवूक लागलो. गावचे पशुपक्षी अचानक नाहीसे व्हायचे ते थांबाक लागले आणि आजारपण सुद्धा एकदम कमी झाला. जो ताप इलो होतो तो सुद्धा अचानक नाहीसो झालो आणि सगळ्यांका बरा वाटला. म्हणजे थोडक्यात वेतोबान गावचं रक्षण करूक सुरुवात केलेली होती. पण त्या माणसाक मात्र त्याच्या चुकीची शिक्षा मिळाली. त्यांनी वेतोबाक खूप हलक्यात घेतल्यान आणि ता त्याच्या जीवावर बेतला. पण नशिबान ह्यो सगळो प्रकार उघडकीस इलो आणि लगेचच गावकऱ्यांनी ता सगळा थांबवल्यानी, नाहीतर काय झालं असतं याचो विचार देखील करूक शकत नाही. तर त्यावेळी असो काहीसो प्रकार त्या ठिकाणी घडलो होतो, पण तेव्हापासून परत असा कधी झाला नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो वेताळाचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.